तर बघा आता दुपारचे तीन वाजलेत आणि आज म्हटलं चला आराम करायचाच नाही. आज काल भाज्या वगैरे आणलेल्या होत्या ना, धुवून वगैरे ठेवल्या होत्या, म्हटलं आज निवडून ठेवायचं. आणि लसूण पण आणलेला होता, लसणात खूप अशी घाण निघली. तर बघू शकता असा लसूण सगळा स्वच्छ करून ठेवला, म्हणजे आपणाला गड्डे वगैरे फोडले ना पटकन सोलता येईल. आणि हा एवढा एवढा असा भरपूर लसूण सोलून ठेवलाय, कारण सकाळी आपण उठलं ना लसूण सोलायला आपणाला उशीर होतोय, कारण जेवण आपणाला पटकन बनव बनवायचं असतंय, मग लसूण सोलायचं म्हटलं की वेळ होऊन जातोय. त्यामुळे असा लसूण सोलून असा भरपूर असा भरून ठेवायचा, म्हणजे सकाळी आपणाला वरण भाजीत वगैरे पटकन घालता येतोय. आणि या भाज्या वगैरे सगळ्या आता निवडून घेवड्याची शेंग, पावटे शेंग अशी निवडून ठेवायची. आणि आज लसूण भरपूर असा सोललाय, म्हणजे म्हटलं चला संध्याकाळी आपण मस्तपैकी धपाटे वगैरे बनवू. तर आता धपाटे संध्याकाळी बनवणार आहे छानपैकी भरपूर असा लसूण कोथिंबीर वगैरे घालून. आणि आता हे सगळं तयारी करून ठेवायची, म्हणजे संध्याकाळी आपल्याला बनवता येतं. काय भाज्या आपल्याला बनवायची गरज पडत नाही, वांग पुन्हा भेंडी वगैरे भोपळा हे जर असलं ना टमाटर हे निवडायची गरज पडत नाही, पटकन आपण करू शकतोय. तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला म्हणजे पटकन न होणाऱ्या वस्तू आहेत ना त्या दुपारीच करून ठेवायच्या. शेंगदाणा कूट किंवा घेवडे शेंग, पावटे शेंग हे सगळं व्यवस्थित तयार करून ठेवायचं, म्हणजे आपणाला असा काही त्रास होत नाही. तर चला आता हे सगळं निवडून घेते आणि पूर्ण आता कोथिंबीर पण निवडायचे, लसूण वगैरे निवडला, पूर्ण तयारी करून ठेवते आणि मग नंतर थोडा आराम करते, मग संध्याकाळी थोडी धपाटी करायची. तर व्हिडिओ असाच बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा बरं का, कमेंट करा म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडतो की नाही.
मग अशा प्रकारे भाज्या सगळ्या घेऊन बसलेल्या आहे निवडायला. इथं घेवडा निवडून ठेवलेला आहे, लसूण सोलून ठेवला आहे. नंतर पाच वाजता अशा प्रकारे मस्तपैकी ब्लॅक टी बनवला. आणि आता इथं चालू आहे धपाटीची तयारी. धपाटी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, नंतर लसूण सोलून घेतलेला आहे तो एकत्र, मिरच्या चिरून घेतल्या बारीक करण्यासाठी. नंतर आता इथं भोपळा किसून घ्यायला लागलेला आहे, कारण भोपळा घालून धपाटी करणार आहे. तिनं मागच्या वेळी दोन दुधी भोपळे घेऊन आलेली, बा भाज्या नाही गेली त्यावेळी, त्यातल्या एकाची भाजी केली आणि एकाची आता ती धपाटी बनवणार आहे. तर चहा घेत घेत मस्त चालू आहे भोपळा किसून घ्यायचं. तर व्हिडिओ असाच शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. आणि इथं बघा अशा प्रकारे सगळी तयारी करून घेतलेली आहे. लसूण, मिरची, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथं पीठ घेतलेले आहेत गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथं आता लसूण आणि मिरची बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर अशा प्रकारचे तीन पीठं घेतले आहेत, त्यामध्ये टाकला आहे ओवा ओवा आणि आपण जो किसून घेतला होता ना भोपळा, तो भोपळा असा भरपूर टाकलेला आहे. भरपूर म्हणजे एक होता तेवढा पूर्ण टाकलेला आहे तो किसून. हळद, मीठ, जिरे आणि बाकी काही जे मसाले आपल्याला टाकायचे असतील ते. आणि इथं जे आपण लसूण आणि मिरची मीठ टाकून बारीक करून घेतलं होतं ते पण टाकून घ्यायचं त्यात. तर अशा प्रकारे सगळं टाकून घेतलं आणि आता हे मिक्स करून मस्तपैकी मळून घेणार.
आणि भरपूर अशी कोथिंबीर पण टाकलेली आहे, एकदम हिरवीगार अशी कोथिंबीरमुळं चव पण छान येते धपाटीला. आणि अशा प्रकारे आता पीठ मळून घेणार. तर पीठ मळून पण घेतलं आणि थोडा वेळ भिजत पण ठेवलं आणि त्यानंतर आता इथं बनवून घ्यायला लागलेली धपाटी मस्त अशी. पहिल्यांदा थोडंसं लाटण्याला लाटून घेणार आणि नंतर हाताने थापून घेणार. तर इथं अशा एवढ्या बनवल्यात आणि इथं बाकीच्या राहिलेल्या बनवून पण घ्यायला लागलेले. तर कोणाकोणाला धपाटी खायला आवडते ते नक्कीच सांगा. तुम्ही कशा प्रकारे बनवता, कोण काय काय भाज्या घालून धपाट्या बनवता ते पण नक्कीच सांगा. आणि आमची धपाटी आवडली का नाही नक्कीच सांगा. धपाटीची रेसिपी आवडली का नाही ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर एकदम अशी पातळ गोल ठेल अशी मस्तपैकी बनवलेली आहे बघा. धपाटे दिसते तर किती छान, बघूनच तोंडाला पाणी सुटते की नाही नक्कीच सांगा. तर बघा ही अशा प्रकारे मस्त अशी धपाटे भाजून घेतलेले आहे. आणि आता दुसरी, आणि अशाच प्रकारे आता सगळ्या धपाटी बनवून घेणार. धपाटी तव्यामध्ये टाकली की त्यावर लगेच ताट झाकून घ्यायचं, म्हणजे वाफेने ते लगेच शिजत्या आणि भाजत्या पण मस्त अशी. तर इथं बघा पहिल्यांदा अशी लाटण्याला लाटून घेत्या, नंतर हाताने थापून घेत्या. संध्याकाळचीच बनवले धपाटी, दही धपाटी आणि मटकीची भाजी. दही तसं संध्याकाळी खायचं नसतं, पण एखाद्या दिवशी खाल्लं तरी एवढं काय फरक नाही पडत, नाहीतर रोज संध्याकाळचं कधीच दही खायचं नसतं बघा. आणि आता जर थंडी आहे, थंडीत पण जास्त दही खायचं नसते, पण धपाटे म्हणल्यावर दही तर असणारच सोबत. दहीशिवाय धपाटीला मग काही चवच नाही लागणार. दही आहे तरच धपाटी छान लागते खायला. तर बघा अशा प्रकारे इथं बनवून घ्यायला लागलेले. आणि इथं बघा अशा प्रकारे बनवले मटकीची आमटी. थोडीच बनवली कारण दही पण आहे आणि धपाटीसोबत एवढी जास्त कोण भाजी खात नाही त्यामुळं. आणि इथं संध्याकाळची देवपूजा पण अशी मस्त झालेली आहे. आणि थंडीमुळं फुलं अजिबात सुकत नाही, जशी आहेत तशी सकाळची आहेत तशीच राहतात एकदम ताजी टवटवीत. आणि इथं अशा प्रकारे सगळ्या धपाटी बनवून झालेल्या आहेत. भात बनवला आहे, मटकीची भाजी बनवली आहे. आणि आजचा आहे असा मेनू, दही धपाटी आणि मटकीची भाजी भात. आणि इथं चालू आहे आमचं जेवण. तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.